नमस्कार, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा कोकण आणि विदर्भ या भागामध्येच आपणाला दिसून येण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यामध्ये सांगली, सोलापूर, पुणे, सातारा या भागातील काही तालुक्यामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, करमाळा, बार्शी या भागामध्ये आज आपणाला दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच लातूर, धाराशिव, तुळजापूर या भागात सुद्धा आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सांगली जिल्ह्यातील जत तालुका, कवटेमहांकाळ या भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी रिमझिम, काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये आज ऊन, पाऊस अशा प्रकारचं वातावरण दिसून येईल. सांगोला तालुक्यात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यातील पावसाचं वातावरण आता हळूहळू कमी होत आहे. पूर परिस्थिती आटोक्यात येत आहे. पाण्याची पातळी अनेक नद्यांची कमी होताना दिसत आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण कायम राहण्याची दाट शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी अजूनपर्यंत कोणी साधी माणसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.